नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न बघा सर्व पदासाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, सप्तशृंगी हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? सप्तशृंगी बघा हे शिखर कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील नाशिक. बघा या जिल्ह्यामध्ये सप्तशृंगी हे शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जालना हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, जालना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील जालना बघा हे शहर कुंडलिका नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, हिरक महोत्सव खालीलपैकी किती वर्षांनी साजरा केला जातो? हिरक महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, साठ बघा वर्ष पूर्ण झाल्यावर हिरक महोत्सव हा साजरा करण्यात येतो. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा सोपा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन नंदुरबार जिल्हा या ठिकाणी नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, चपराळा बघा हे महाराष्ट्र राज्यामधलं बघा एक महत्त्वाचं अभयारण्य आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा चपराळा हे महाराष्ट्र राज्यामधलं बघा अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो गडचिरोली या जिल्ह्यामधल्या ठिकाणी हे अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील माथेरान बघा हे थंड हवेचं ठिकाण रायगड या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. भातसा बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे, कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प ठाणे या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, भारताची सर्वाधिक भूसीमा खालीलपैकी कोणत्या देशा भारताची बघा सर्वाधिक जी काही भूसीमा आहे खालीलपैकी कोणत्या देशाला लागून आहे?
बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा, भारताची सर्वाधिक बघा ही भूसीमा बांगलादेश या या ठिकाणी या ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नऊ बघा, कर्कवृत्त हे भारताच्या एकूण किती राज्यांमधून जाते? कर्कवृत्त बघा हे भारताच्या एकूण किती राज्यांमधून जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. कर्कवृत्त बघा हे भारताच्या एकूण आठ राज्यांमधून जाते. प्रश्न क्रमांक दहावा बघा, तिरुअनंतपुरम खालीलपैकी कोणत्या एका राज्याची राजधानी? तिरुअनंतपुरम खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? बघा, सर्वांना या ठिकाणी उत्तर यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, तर केरळ या राज्याची या ठिकाणी राजधानी आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती आपल्याकडे बघा महत्त्वपूर्ण बघा आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा जी केचे प्रश्न असतील, सामान्य विज्ञान असेल, चालू घडामोडी असेल, इंग्रजी असेल विद्यार्थी मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने जो बघा अभ्यासक्रम निर्धारित केला होता, तुम्हाला बघा संबंधित विषयाचे महत्त्वपूर्ण टेक्निकल या ठिकाणी प्रश्नाचे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ हे मिळणार आहेत. बघा, फार्मसी असेल, कनिष्ठ अभियंता असेल, अग्निशामक असेल, लिपिक असेल, लेखालिपिक असेल, स्टाफ नर्स असेल, विद्यार्थी मित्रांनो जेवढ्या काय बघा या ठिकाणी आपल्याकडे पोस्ट असतील या सर्वांचे तुम्हाला या ठिकाणी संबंधित म्हणजे टेक्निकल या विषयास तुम्हाला महत्त्वपूर्ण प्रश्नाचे हे पी डी एफ मिळणार आहेत फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णवमध्ये. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला सर्व I am P बघा पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक अकरा बघा, सूर्यमालेमध्ये विचारले सर्वात लहान ग्रह खालीलपैकी कोणता? बघा सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, बुध बघा हा ग्रह सूर्यमालेमधला सर्वात लहान तो ग्रह आहे. बघा गुरु हा ग्रह सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह आहे, तर बुध हा ग्रह सर्वात लहान तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, भारतीय राज्यघटनेने आणीबाणी ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राज्यघटनेने आणीबाणी ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? बघा आणीबाणी ही संकल्पना आपण जर्मनच्या राज्यघटनेवरून घेतलेली ती एक महत्त्वपूर्ण संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोलंबसने अमेरिकेचा शोध खालीलपैकी कोणत्या वर्षी लावला? बघा कोलंबसने अमेरिकेचा शोध खालीलपैकी कोणत्या वर्षी लावला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सन चौदाशे ब्याण्णव बघा या वर्षी कोलंबसने अमेरिकेचा शोध हा लावला होता.
प्रश्न क्रमांक चौदा बघा, दुहेरी राज्यव्यवस्था बंगाल प्रांतामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली? बघा, दुहेरी राज्यव्यवस्था बंगाल प्रांतामध्ये कोणी सुरू केली होती? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर बंगाल प्रांतामध्ये बघा रॉबर्ट क्लाइव्ह यांनी दुहेरी राज्यव्यवस्था ही बंगाल प्रांतामध्ये सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पहिला फॅक्टरी ॲक्ट बघा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू झाला होता? बघा, पहिला फॅक्टरी ॲक्ट बघा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू झालेला कायदा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन अठराशे एक्क्याऐंशी. बघा यावर्षी पहिला फॅक्टरी ॲक्ट बघा हा कायदा लागू झाला होता. प्रश्न क्रमांक सोळा बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तर सन अठराशे त्र्याहत्तर या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना त्यांनीही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साहित्य निर्मितीमध्ये दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार खालीलपैकी कोणता आहे? साहित्य निर्मितीमध्ये बघा दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार खालीलपैकी कोणता पुरस्कार आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, ज्ञानपीठ बघा हा पुरस्कार साहित्य निर्मितीमध्ये बघा दिला जाणारा सर्वोच्च या ठिकाणी पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रो बघा या संघटने इस्रोची बघा स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तर इस्रोची बघा स्थापना सन एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी इस्रोची बघा स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन अठराशे त्रेसष्टमध्ये विचारले बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. सन अठराशे त्रेसष्टमध्ये विचारले बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सन अठराशे त्रेसष्टमध्ये त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापनाही त्यांनी केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समवर्ती सूचीमध्ये बघा समवर्ती सूची ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, समवर्ती सूची ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? सर्वांचं उत्तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन यायला पाहिजे, ऑस्ट्रेलियाच्या बघा राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटना समितीचे पहिले अधिवेशन खालीलपैकी केव्हा झाले होते? बघा भारतीय राज्यघटना समितीचं बघा पहिलं अधिवेशन हे नऊ डिसेंबर सन एकोणीसशे सेहेचाळीसला बघा भारतीय राज्यघटनेचं पहिलं अधिवेशन हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे बघा हा दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो?
महाराष्ट्र पोलीस बघा रेझिंग डे हा दोन जानेवारी या दिवशी असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र पोलीस विभागाकडून कोणते मासिक हे प्रकाशित केले जाते? बघा, दर महिन्याला या ठिकाणी महाराष्ट्र पोलिसांकडून एक मासिक प्रकाशित होते, त्यांचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, दक्षता हे मासिक बघा महाराष्ट्र पोलिसांकडून या ठिकाणी दर महिन्याला या ठिकाणी प्रकाशित केले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्य मानवी हक्क आयोग स्थापन करणारं देशामधलं बघा पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, राज्य मानवी हक्क आयोगाची स्थापना करणारे देशामधलं पहिले राज्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा, महाराष्ट्र बघा देशामध्ये या ठिकाणी पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेल्वे सुरक्षा दल म्हणजेच आर पी एफ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे सत्तावन्न बघा या वर्षी आर पी एफची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एन सी सी यांचं घोषवाक्य खालीलपैकी काय आहे? बघा, हा खूप महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. एन सी सी यांचं घोषवाक्य खालीलपैकी काय आहे? बघा, एन सी सी बघा एकता आणि अनुशासन बघा हे एन सी सी यांचं या ठिकाणी घोषवाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताची बघा अर्थव्यवस्था ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? बघा, भारताची अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मिश्र अर्थव्यवस्था या प्रकारची बघा भारताची अर्थव्यवस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा पहिला वित्त आयोग खालीलपैकी कोणत्या वर्षी नेमण्यात आला होता? बघा, भारताचा पहिला वित्त आयोग बघा फर्स्ट फायनान्शियल कमिशन सन एकोणीसशे एक्कावन्न बघा या वर्षी भारताचा पहिला वित्त आयोग नेमण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नीती आयोगाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, नीती आयोगाचं मुख्यालय विद्यार्थी मित्रांनो दिल्ली या ठिकाणी नीती आयोगाचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जीवनसत्वांचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? जीवनसत्वांचा शोध बघा सी फुंक बघा या शास्त्रज्ञाने जीवनसत्वांचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाण्यामध्ये विरघळणारी जीवनसत्वे खालीलपैकी कोणती आहेत? पाण्यामध्ये विरघळणारी जीवनसत्वे खालीलपैकी कोणती जीवनसत्वे आहेत? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, ब आणि क ही जीवनसत्वे पाण्यामध्ये विरघळणारी जीवनसत्वे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, रक्तक्षय बघा हा रोग खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? रक्तक्षय म्हणजे ॲनिमिया. बघा, या ठिकाणी रक्तक्षय हा लोहाच्या कमतरतेमुळे होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, जागतिक ज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक ज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, चौदा एप्रिल बघा या दिवशी जागतिक ज्ञान दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा, सर्वात जास्त लोह खालीलपैकी कोणत्या भाजीमध्ये असते? बघा सर्वात जास्त लोह खालीलपैकी कोणत्या भाजीमध्ये असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील पालक. बघा या भाजीमध्ये सर्वात जास्त लोह असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सेंटीग्रेड व फॅरनहाइट बघा ही तापमापके खालीलपैकी कोणत्या तापमानाला समान असतात? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो एक राहील मायनस चाळीस. बघा या तापमानाला सेंटीग्रेड व फॅरनहाइट ही तापमापके समान असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? भारत सेवक समाज बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील गोपाळकृष्ण गोखले यांनी पहा भारत सेवक समाज बघा त्यांनी स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक ऑक्सिजन बघा या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावला? बघा ऑक्सिजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? बघा जोसेफ प्रिस्टले या शास्त्रज्ञाने ऑक्सिजन या वायूचा शोध हा त्यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इन्सुलिनची निर्मिती खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होत असते? इन्सुलिनची बघा निर्मिती कोणत्या ठिकाणी होत असते? महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, स्वादुपिंडामध्ये या ठिकाणी इन्सुलिनची निर्मिती ही होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रक्त गोठवण्याचं कार्य खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे करत असते? रक्त गोठवण्याचं कार्य कोणते जीवनसत्व हे करत असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील के जीवनसत्व बघा हे रक्त गोठवण्याचं काम हे करत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एरोनॉटिक्स या शास्त्रामध्ये विचारले कशाचा अभ्यास केला एरोनॉटिक्स या शास्त्रामध्ये? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील हवाई उड्डाण. बघा या शास्त्राचा बघा या ठिकाणी अभ्यासा बघा एरोनॉटिक्स या शास्त्रामध्ये हवाई उड्डाण यांचा अभ्यास केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बर्फ तयार करण्याच्या कारखान्यामध्ये विचारले प्रतिशक म्हणून खालीलपैकी कोणत्या वायूचा उपयोग करतात? बघा बर्फ तयार करण्याच्या कारखान्यामध्ये विचारले प्रतिशक म्हणून कोणत्या वायूचा उपयोग करतात? तर फ्रेऑन या वायूचा उपयोग करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक दूरसंचार दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक दूरसंचार दिन बघा सतरा मे बघा या दिवशी जागतिक दूरसंचार दिन असतो. प्रश्न क्रमांक पृथ्वीचा एकमेव उपग्रह खालीलपैकी कोणता? बघा पृथ्वीचा एकमेव उपग्रह खालीलपैकी कोणता आहे? बघा पृथ्वीचा एकमेव बघा उपग्रह चंद्र हा पृथ्वीचा या ठिकाणी एकमेव उपग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढं एल एफ पी बघा हे भात बघा भारतामधलं एक महत्त्वाचं बंदर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? अलेप्पी बघा हे भारतामधलं प्रमुख बंदर कोणत्या राज्यामधलं बंदर आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आलेपी बघा हे भारतामधलं प्रमुख बंदर केरळ या राज्यामधलं बंदर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेसमेकर हे खालीलपैकी कशा संबंध आहे? पेसमेकर बघा हृदय, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव कोणतं आहे? तर शिरोली बघा हे त्यांचं जन्मगाव आहे. इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? इंडिया विन्स फ्रीडम बघा विद्यार्थी मित्रांनो, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे बघा मौलाना आझाद या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सायमन कमिशन बघा भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? बघा सायमन कमिशन बघा हे भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? विद्यार्थी मित्रांनो बघा सायमन कमिशन भारतामध्ये सन एकोणीसशे अठ्ठावीस बघा या वर्षी भारतामध्ये सायमन कमिशन हे आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोवा हे राज्य स्वतंत्र होण्यापूर्वी खालीलपैकी कोणाच्या आधिपत्याखाली होते? गोवा बघा हे राज्य स्वतंत्र होण्यापूर्वी बघा ते पोर्तुगीजांच्या या ठिकाणी आधिपत्याखाली होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन रॉय यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? बघा मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, तर सन अठराशे अठ्ठावीसमध्ये बघा ब्राह्मो समाज बघा यांची स्थापना राजाराम मोहन राय यांनीही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी कोण होते? भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी कोण होते? बघा भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा विद्यार्थी मित्रांनो कोण आले होते? तर पोर्तुगीज भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताची स्वदेशी बनावटीची पहिली आण्विक पाणबुडी खालीलपैकी कोणती आहे? बघा भारताची विचारले स्वदेशी बनावटीची पहिली आण्विक पाणबुडी कोणती आहे? तर I N S Arihant भारताची बघा पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधलं बघा पहिलं स्मार्ट विलेज खालीलपैकी कोणतं आहे? बघा भारतामधलं महाराष्ट्र राज्यामधलं बघा पहिलं स्मार्ट हरिसाल जे की अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. हरिसाल बघा हे महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं स्मार्ट विलेज आहे. बघा ऑडिसिटी ऑफ होप या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. ऑडिसिटी ऑफ होप बघा बराक ओबामा या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काझीरंगा बघा हे अभयारण्य खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? काझीरंगा बघा हे अभयारण्य जे की आसाम या राज्यामध्ये आहे, एकशिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा परिषदचे अंदाजपत्रक तयार करण्याचं काम खालीलपैकी कोणाचं काम असते? जिल्हा परिषद बघा यांचं अंदाजपत्रक तयार करण्याचं काम हे कोणाचं काम असते? तर मुख्य कार्यकारी अधिकारी बघा यांचं काम यांचं या ठिकाणी हे काम असते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चले जाव ही चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाली होती? चले जाव बघा ही चळवळ तर सन एकोणीसशे बेचाळीस बघा या वर्षी चले जाव ही चळवळ सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक आठवा बघा, भारताने बघा खालीलपैकी कोणत्या वर्षी राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापनाही केली होती? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, भारताने कोणत्या वर्षी राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापनाही केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती बघा आपल्याकडे महत्त्वपूर्ण असेच आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे आणि सोबत तुम्हाला संबंधित तुम्हाला तांत्रिक या ठिकाणी प्रश्न पण मिळणार आहे. तुमच्या ठिकाणी जी पोस्ट असेल तुम्हाला त्या पोस्टच्या ठिकाणी तांत्रिक म्हणजे टेक्निकल प्रश्न तुम्हाला मिळणार आहेत. बघा, फार्मसी पोस्ट असेल, कनिष्ठ अभियंता, अग्निशामक, लिपिक, लिपिक बघा लि लेखालिपिक, स्टाफ नर्स, उद्यान निरीक्षक, बघा जेवढ्या काही बघा पोस्ट असतील विद्यार्थी मित्रांनो, तुमची कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे बघा तांत्रिक या ठिकाणी प्रश्न हे अवेलेबल आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व I M P P D F हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.